नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. अश्विन शुद्ध दशमी, विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण आज सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं साजरा होत आहे. मात्र अनेक ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराचं सावट सणावर जाणवत आहे. राज्यातल्या पुराच्या संकटसमयी सर्वांनी आपदग्रस्त नागरिकांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना केलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शतकपूर्तीचा मुख्य सोहळा आज नागपूरमध्ये झाला. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह विविध मान्यवर, स्वयंसेवक या कार्यक्रमाला उपस्थित होते. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आज नागपूरच्या दीक्षाभूमीवर विशेष बुद्धवंदना झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नागपुरात कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस टेम्पलमधल्या बुद्धवंदनेत सहभागी झाले होते. दसऱ्यानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा Mumbai त शिवाजी पार्क इथं होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा दसरा मेळावा गोरेगावच्या नेस्को मैदानावर होणार आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे छप्पनाव्या जयंतीनिमित्त तसंच देशाचे दुसरे प्रधानमंत्री लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त देश त्यांना अभिवादन करत आहे. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि इतर मान्यवरांनी राजघाट इथं पुष्पांजली अर्पण केली. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं आज पहाटे उत्तर प्रदेशात मिर्झापूर इथं निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. पद्मभूषण, पद्मविभूषण, संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते. ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक, गांधीवादी नेते जी जी पारेख यांचं आज पहाटे Mumbai त निधन झालं. ते एकशे एक वर्षांचे होते. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत जी जी पारेख यांचा सक्रिय सहभाग होता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी Mumbai च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.